राहाता शहरातील स्वस्त धान्य दुकानात ज्वारी आली खराब. स्वस्त धान्य दुकानात धान्य वितरित करत असताना नागरिकांना एक किलो तांदूळ, गहू आणि ज्वारी वितरित करण्याचे काम चालू असताना मी आणि माझे सहकारी पत्रकार आम्ही अचानक तिथे गेलो असता आम्ही सर्व धान्याची पाहणी केली. ज्वारी खराब असल्याचे आम्हाला दिसले. याबाबत आम्ही काही नागरिकांना विचारणा केली असता नागरिकांनी सांगितले की जनावरांना याहीपेक्षा चांगली ज्वारी आम्ही खायला देतो, त्याहीपेक्षा खराब ज्वारी धान्य आम्हाला राशन दुकानात देण्यात येत आहे. या संदर्भात आम्ही रेशन वितरकांना विचारणा केली असता हे धान्य वरतूनच असेच आम्हाला पुरवठा करण्यात आले आहे आणि आणि सर्व ज्वारी अशीच असल्याचे देखील धान्य वितरकांनी सांगितले. या संदर्भात पुरवठा अधिकारी खरात यांना विचारणा करण्यासाठी फोन केला असता त्यांनी कॉलला कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला नाही. त्यावेळेस माल
हे बघा, आळ्या पण हे बघा, दूध गेलं ते काय हे म्हणतात, ते कीड लागलेली आहे त्याला.
हां हां
हे बघा, ज्वारीला कीड लागलेली, सोंडे लागलेले, याला सोंडे म्हणतात, त्याला सोंडे सोंडे सोंडे.
हां हां मग हे माणसांनी खाल्लं पाहिजे ना काही त्यांच्या खाण्यासाठी?
नाही खायला नाही पाहिजे माणसांनी, उगाच कशाला माया खायला. आता हे पिठाचे शिल्लक राहणार आहे, याच्यामध्ये आ- ते काय बोललो मी, सो- सोंडे असतात त्याच्यामध्ये, ते सोंडे गिरणीमध्ये दळले जातात आणि मग ते खायचे माणसांनी.
हां हां मग मग सरकार हे सगळं देतं, हे कसं योग्य आहे का?
योग्य नाही वाटत सरकारला म्हणावं, हे योग्य नाही, कुठल्या खाण्याचं योग्य नाही.
हां हां काय केलं पाहिजे सरकारने याच्यामध्ये?
याच्यामध्ये नियोजन करून साफ करून तरी पाठवायला पाहिजे. नियोजन तुम्ही पाठवता ठीक आहे, परंतु ते साफ करून तरी द्यायला पाहिजे लोकांना खाण्यासाठी.
हम्म, हम्म.
लवकरात याचा लवकरात लवकर वापर करायला पाहिजे. हे दोन चार वर्षाचं धान्य हे चालत नसते, ज्वारी इतके दिवस टिकत नसते. हे भुसार आहे, हे भुसार आहे, इतके दिवस हे चालत टिकत नसतं. ताजं ताजं असलं किंवा नवीन नवीन जर घेतलं मार्केटमध्ये आलं किंवा लो- राशनला जर पाठवलं ते खाण्यास योग्य आहे, परंतु हे खाण्यास योग्य नाही.
आज आपण राहाता शहरातील स्वस्त धान्य जे दुकान आहे राशनचं त्या ठिकाणी आलो होतो. म्हणजे अचानक आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि या ठिकाणी काही नागरिकांनी आल्यानंतर आमच्याकडे तक्रारी केल्या की या ठिकाणी एक किलो गहू, ज्वारी या आणि तांदूळ दिलं जात आहे. मात्र ज्वारीबाबत काही नागरिकांनी या, या ठिकाणी प्रश्नचिन्ह उभा केला की ती ज्वारी जी आहे ती खाण्यासारखी नाही, खाण्यायोग्य नाही आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये अशा पद्धतीने ज्वारी ही सर्वसामान्य नागरिकांना दिली जाते. म्हणजे आपण जर बघितलं या स्वस्त धान्य दुकानामध्ये जे येणारे आहेत तो अत्यंत गरीब व्यक्ती असतो, सर्वसामान्य व्यक्ती या ठिकाणी येत असतो. तर कुठेतरी आपल्याला धान्य मिळतं आहे, त्या धान्याच्या याच्यामधून आपले काय म्हणतात रोजीरोटी त्या ठिकाणी चालते, त्यांना ते खायला मिळत आहे. पण मात्र अशा या स्वस्त धान्य दुकानामध्ये आपण जर बघितलं तर नागरिकांनी तक्रार केल्या, त्या तक्रारीनुसार आपण जर बघितलं या ठिकाणी आपण त्या धान्याच्या दुकानामध्ये जातो आणि त्या ठिकाणी ती परिस्थिती आहे, ती परिस्थिती आपण बघणार आहोत की या ठिकाणी नेमकं ते ज्वारी आहे तिचं ती कशी ज्वारी आहे, ती कोणत्या क्वालिटीची, नागरिकांना खाणे योग्य आहे की नाही नाही आहे, ते आपण स्वतः डायरेक्ट तिथं त्या गोडाऊनमध्ये आलो, त्या गोडाऊनमध्ये येऊन आपण ते बघत आहोत की या ठिकाणी कशी ज्वारी या ठिकाणी नागरिकांना दिली जाते. म्हणजे सर्वसामान्य जो नागरिक आहे ती ज्वारी खाऊ शकत नाही अशा पद्धतीची ही ज्वारी आहे. म्हणजे या ज्वारीला कीड लागले आहेत, काही नागरिकांनी सांगितले की याच्यामध्ये बादड देखील आहेत. असे पद्धतीची जी ज्वारी आहे ही सर्वसामान्य नागरिकांना दिली जाते. मात्र आपण या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी धान्य या ठिकाणी घेऊन जात आहेत, मात्र ती खरंच खाण्यायोग्य आहे की नाही हे त्या नागरिकांनी सांगितलं आहे. आणि अशा ज्वारी जर तुम्ही आणि असं धान्य जर तुम्ही नागरिकांना देत असेल, म्हणजे काही नागरिकांनी असं सांगितलं आहे का हे बऱ्याच वर्षापासून साठवून ठेवलेलं धान्य आहे आणि ते आज बाहेर काढलं आणि तेच धान्य त्या नागरिकाला दिलं जात आहे. आणि या धान्यामध्ये या ज्वारीमध्ये कीड लागली आहे आणि हे धान्य जर नागरिकांनी खाल्लं, उद्या विष बाधा त्यांना झाली, काही त्रास जर त्याला झाला तर सरकार या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घेणार का, असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. News seventeen Ajay Jadhav, राहाता.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी माफक दरामध्ये महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, माफक दरामध्ये गर्भपिशवीचे ऑपरेशन तपासणी शिबिर मर्यादित कालावधी मर्यादित रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारातून मुक्तता मिळावी, ती पण अगदी माफक दरात. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये भेट द्या. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लेप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर, राहाता.